तर सगळ्यात आधी तर जय भीम. जे कोणी आता लाईव्हला होता. हाय, हा बोल बा. कारण असली सडकी जी पैदाइश असते ना, ती अशी लाईव्हवर भुकतात, अशी नाही कमेंट करून भुकत. कारण त्यांना माहिती आहे, एकही माझा हिंदी गाण्यावर किंवा कोणत्या गाण्यावर व्हिडिओ नाही, सगळे बाबासाहेबांचे व्हिडिओ आहेत. अहो, वाईट कमेंट केली की ब्लॉक करा. नाही, आत्ता आलती ना ती कमेंट, लाईव्हला आलती. अशी शॉर्ट व्हिडिओवर नाही आहेत. पण काय सडक्या मेंदूचे, जर तुला नाही बघायचं तर नको बघू ना. आणि जे कोण असं वाईट बोलतं ना, ते कधीच म्हणजे असं एकानं पैदाइश तर नसते. कारण ते असे कमेंट करतात की दुसऱ्याचे फोटो टाकून आपला अकाउंट बनवायचं फेक आणि समोरच्याला बोलायचं. कारण स्वतःकडून तर आपण काय पुढं आयुष्यात करणार नाही आणि जे कोण करणार ना त्याला वाईट बोलणं फक्त. कुठं राहते तू? तुझ्या बापाला विचार ना, तुला कुठं पैदा केलं ते. हा, बोल बोल. कुठून बोलता? मी कल्याणमधून बोलते. मग चहा झाला का? हो भाऊ, चहा तर काही नाही, कारण स्वयंपाकाचं आता बघावं लागेल लाईव्ह बंद झालं की. तुमचा झाला?
हो, आत्ताच का? हां, बोला हो. कारण मला कळत नाही ही कोणती मानसिकता, कारण समोरचं जर कुठं जर पुढं चालले तर आपण मधीच येणं, कुणाला वाईट कमेंट करणं. माझं किती तुझं, मी पण बाईच आहे. बाईच आहे का? चांगले संस्कार आहेत तुझ्यावर. तेच गावभर दाखवत फिरते का तू? Like done. हो का? Thank you. स्वतःची लायकी बघायची आणि मग कमेंट करायची. हो, थोडं थांब. चालेल, तर मी आता लाईव्ह इथं बंद करते. नाही, तुमचा स्वयंपाक झाला का? नाही ना अजून, आता बनवायचं आहे. चालेल, तर भाऊ तिकडे कमेंट केली ना. चालेल, तर मला आता इथं एक दोन काम आहे ते. मी नक्की थोड्या वेळानं ना व्हिडिओ ब्लॉग बनवून टाका, तेव्हा नक्की बघा. Thank you लाईव्हला आल्याबद्दल. हां, thank you, thank you भावा.